दिवाळीच्या सणामध्ये फटाके उडवताना पंधरा वर्षाखालील मुलांना डोळ्यांना काही दुखापत झाली तर ए एस जी या डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केले जाणार आहेत. डोळ्यांच्या दुखापतीसाठी विनामूल्य सल्ला आणि शस्त्रक्रिया करून उपलब्ध करून देताना देशातील नामांकित ए एस जी या नेत्र देखभाल संस्थेनं विशेष उपक्रमाची घोषणा केलेली आहे. फेको आणि glaucoma surgeon doctor Amol Chaudhari, cornea doctor Ketan Devgaonkar, cataract specialist doctor Hemangi Chatterjee, retina specialist doctor Komal Khetwani या नेत्ररोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना राबवली जाते आहे. ए एस जी या डोळ्यांच्या दवाखान्यात सुलभ आणि उच्च गुणवत्तेची काळजी करताना मागील काही काळामध्ये पंधरा वर्षाखालील मुलांना फटाके उडवताना गंभीर दुखापत होण्याचे जवळपास दोन हजारांवर प्रकार घडले होते. त्यामुळे अशा प्रकरणांवर आळा बसावा यासाठी जगातली तिसरी आणि भारतातली दुसरी सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची साखळी असणाऱ्या ए एस जी आय हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ नेतृत्व यांच्या टीमने तज्ज्ञां यंदाच्या दीपोत्सवात वेगवेगळी सेवा पुरवण्याचा संकल्प केला आहे.
अ, तर ए एस जी आय हॉस्पिटलच्या वतीने यंदा एक सामाजिक जिम्मेदारी म्हणून एक आम्ही उपक्रम पूर्ण भारतातल्या सगळ्या केंद्रांवर राबवण्यात येणार आहे. त्याच्या अंतर्गत पण दिनांक पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये डोळ्यांशी रिलेटेड ज्या काही दुर्घटना किंवा इजा असतील, तर त्या पंधरा वर्षाच्या आतल्या सर्व मुलांना विनामूल्य कन्सल्टेशन, चाचण्यांची तपासणी आणि त्याच्यानंतर आवश्यक त्या शस्त्रक्रिया ह्या सगळ्या आपल्याला विनामूल्य अवेलेबल होणार आहे. तर एक अ, आपल्याला जो डेटा दिसून येतो तो दाखवतो की साठ टक्क्याच्या जवळपास ह्या डोळ्यांच्या दुर्घटना ज्या आहेत, त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या खालचे मुलं हे इन्व्हॉल्व असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक जिम्मेदारीच्या नात्याने या ए एस जी आय हॉस्पिटलतर्फे ही ऑफर किंवा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत. त्याची प्रामुख्याने लक्षणं म्हणजे फटाक्याच्या धुरामध्ये किंवा कण जे डोळ्यात जातात त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये इरिटेशन होणे, डोळ्यातनं पाणी येणे, डोळा न उघडणे, डोळ्यामध्ये मार लागला जर असेल जोरात तर त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणे, न दिसणे आणि त्याच्यानंतर डोळा अ, जेव्हा प्रकाशाकडे पाहतो त्याच्यानंतर डोळ्याला खूप जास्त त्रास होणे, हे सगळे त्याच्या मागचे लक्षणं असू शकतात. आपल्या याच्यात वेळ वाया न घालवता जवळच्या क्लीन वॉटरमध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे डोळे धुतले पाहिजेत, जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर, आणि डोळ्यांना थोडंसं एक प्रोटेक्शनसाठी चष्मा वगैरे देऊन तुम्ही तातडीने जवळच्या आय हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार, प्रोफेशनल लोकांचा सल्ला घेतला पाहिजे आणि उपचार त्या ठिकाणी घेतले पाहिजे. अ, डोळ्यांना जेव्हा फटाक्याचा मार लागतो तेव्हा त्याच्यामध्ये chemical injury, thermal thermal injury आणि मेकॅनिकल इंजुरी असे तिन्ही प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात. तर डोळ्याच्या समोरच्या भागापासून ते पाठीमागच्या पडद्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी रिॲक्शन दिसून येतात. छोट्याशा केमिकल इंजुरी पासून ते तुमचं बुबुळ फाटणे, डोळ्याच्या आतमध्ये रक्तस्राव होणे, डोळ्यामध्ये मार लागल्यामुळेचा मोतीबिंदू होणे, पडदा पाठीमागे निघून घेणे, पडद्याच्या समोर रक्तस्राव होणे यासारख्या गंभीर समस्या सुद्धा आपल्याला दिसून येतात.
लोकांसाठी आव्हान आहे की यावेळेसच्या प्रकाशाच्या उत्सवामध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये अंधार न येवो त्यासाठी जी काळजी घ्यायची आपल्याला आणि सुरक्षेची जी जिम्मेदारी सगळ्यांनी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना आवाहन आहे की पंधरा वर्षाच्या खालचे जे मुलं असतील त्यांनी अंडर सुपरविजनच फटाके उडवावे. त्याच्यानंतर असा एक प्रोटेक्टिव्ह गॉगल आहे ज्याच्यामध्ये बाजूने सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. ही गोष्ट तुम्हाला सिंपल गोष्ट, पण धुरापासून आणि फटाक्याच्या मारापासून तुम्हाला ही प्रोटेक्ट करेल. तर हा प्रोटेक्टिव्ह गॉगल मोठ्यांनी सुद्धा आणि छोट्यांनी सुद्धा घालणं गरजेचं वाटतं. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रीन फटाके जे हा हा एक जो उपक्रम आहे तर तो सुद्धा खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये कमी डेसिबलचा साऊंड करणारे आणि कमी पोल्युशन करणारे फटाके अवेलेबल आहेत, ज्याचे डीलर आपल्या नाशिकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घेणं गरजेचं आहे. आणि फटाके उडवताना पाच ते सहा मीटर थोडंसं दूर उभं राहणे, एक पाण्याची बादली, क्लीन पाण्याची बादली जवळ ठेवणे, जेणेकरून डोळ्यामध्ये ती पटकन आपल्याला हे करता येईल किंवा भाजल्यानंतर सुद्धा टाकता येईल, ते आपल्याला जवळ ठेवणं आवश्यक आहे.
बाधित रुग्णांना फार्मसी आणि स्टेशन आणि ऑप्टिकलचा खर्च उचलावा लागणार असून शस्त्रक्रिया आणि इतर उपचार अगदी मोफत केले जाणार आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.